पनवेलजवळ तळोजा येथे भारतातील पहिल्या भारतरत्न Doctor Babasaheb Ambedkar Advocate Training and Research सेंटरचे उद्घाटन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत करण्यात आले. कायद्याचे शिक्षण आणि प्रत्यक्ष न्यायालयीन कामकाजातील दरी भरून काढण्यासाठी ही अकॅडमी अत्यंत महत्त्वाची ठरेल, असे मुख्यमंत्री फडणवीस यांनी यावेळी सांगितले. माजी सरन्यायाधीश न्यायमूर्ती भूषण आर गवई यांच्या हस्ते लोकार्पण पार पडले असून मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती चंद्रशेखर यांनी अध्यक्षस्थान भूषवले. बदलते कायदे, ए आय आणि तंत्रज्ञानाचा योग्य वापर करणारे प्रशिक्षित वकील घडवण्यासाठी हे केंद्र उपयुक्त ठरेल, असेही मुख्यमंत्री म्हणाले. राज्य सरकारकडून अकॅडमीसाठी दहा कोटी रुपयांचे अनुदान देण्यात येणार असल्याची घोषणा यावेळी करण्यात आली. हा उपक्रम देशातील कायदेविषयक प्रशिक्षणासाठी मैलाचा दगड ठरेल, असा विश्वास व्यक्त करण्यात आला.
AM News ( आजचा महाराष्ट्र न्यूज ) चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. एक पाऊल सत्याकडे. प्रत्येक विभागाचा हक्काचं व्यासपीठ, आजचा महाराष्ट्र न्यूज.